ग दि मा गजानन दिगंबर माडगुळकर यांची ओळख मी कोण करून देणार, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, मराठीतले वाल्मिकी. त्यांचीच एक कविता तुम्हाला ऐकवणार आहे, नदी सागरा मिळता. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणून तर जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेपायी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेपायी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून, नदी तरंगत जाते पंख वाऱ्यांचे लावून. पुन्हा होऊन लेकरू, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि मग येतो पावसाळा, आणि मग येतो पावसाळा. धन्यवाद.